हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Plenty. Plentyचा मराठीत अर्थ भरपूर, विपुलता, संपन्नता, साधन संपत्ती, भरपूर पुरवठा, पूर्ण, चिकार, पाहिजे तेवढे, खूप, मुबलक आणि अगदी सहज होत आहे. Plentyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Try to eat plenty of fruits and vegetables. दुसरा वाक्य आहे, We have plenty of satisfied customers. तिसरा वाक्य आहे, There is plenty of coal in this area. चौथा वाक्य आहे, The doctor told him to drink plenty of fluids. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.